आपण पाहत आहात Satyadarshan News.
राज्यात येत्या पाच दिवसात सर्वदूर पाऊस. राज्यात येत्या पाच दिवसात पाऊस सर्वदूर बरसणार असल्याची माहिती मिळत आहे. कर्नाटक, केरळ भागात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. तर अरबी समुद्रात मान्सूनच्या प्रवासाला पोषक स्थिती निर्माण झाली आहे, अशी माहिती हवामान विभागाकडून मिळत आहे. त्यामुळे पावसाअभावी खोळंबलेल्या पेरण्या आता सुरू होणार असल्याने बळीराजाला काहीसा दिलासा मिळणार आहे. तर दुसरीकडे आज मुंबई उपनगरीतील कांदिवली, बोरिवली, मालाड, दहिसर, गोरेगाव, अंधेरी परिसरात काळ्याकुट्ट ढगांसह मुसळधार पाऊस पडत आहे. या भागात सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे. तर काल भिवंडी, कल्याण, डोंबिवली आणि ठाणे या भागात पावसाची तुफान बॅटिंग पाहायला मिळाली. यामुळे सखल भागात या मुसळधार पावसामुळे पाणी साचले साचल्याचे पाहायला मिळाले होते. तर बाजारपेठा देखील पाण्याखाली गेल्या होत्या.